चल चालू. नमस्कार. खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येतोय. लोकांना काय काय वाटतं असेल की ह्यांनी उन्हाळा सामान बंद केलंय की काय, तसं काय नाही आहे. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळं देवाला आता ह्या महिन्यात तिकडे जा तिकडे जा होतात कोणाचे कुळदैवत असतं, त्यामुळे इकडे जातात तिकडे जातात. उषाताई लग्नाला गेली, त्यामुळे दहा बारा दिवस सगळ्यांनी सुट्ट्या घेतल्या. पण जे मटेरियल बनवलं होतं ते कुरिअर जात होतं आपलं, आणि गावातले पण बरेच जण घेत होते. आता सगळं संपलेलं आहे. आता पहिलं ज्वारीच्या पापडाची खूप ऑर्डर आहे. ज्वारीच्या पापड्या टाकली बहुतेक शिजायला तिथं असं मस्त पैकी. आणि त्यात त्या कोंड्याच्या करायच्या, कोंडा भिजू घातलाय परत तिथे बघा. तर ह्या त्या कोंड्याच्या आहेत, कोंड्याच्या आवर्जून मागितल्यात, म्हणलं कोंड्याच्या पापड्या करू.
हं.
गाडीचा आवाज येतो ना,
हां, नाही काय
तर त्यासाठी त्या कोंड्याच्या पापड्या करायच्या आणि ह्या ज्वारीच्या पापड्या इथं. आणि ज्वारीच्या पापड्याची पण खूप ऑर्डर आहे आपल्याला सारखी. तर असं हे पीठ शिजू घातलं बघा, काल जात्यावर दळलं. काल काही व्हिडिओ काढला नाही आम्ही. का काढला नाही आपण?
लक्षातच नाही हा व्हिडिओ काढायचा दळायच्या नादात.
हा हा ती मटकीचे सांडगे घातले आणि ज्वारी मग दळताना आठवणीतच आलं नाही.
हा, सांडगे घातले.
हा, लाईट नव्हती, मोबाईलला चार्जिंग नव्हती, त्यामुळे फोन कोणी हातात घेतले नाही.
लाईट नव्हती. हा.
चार्जिंग कमी, दहा टक्के चार्जिंग होते आणि फोन आलेले उचलायला लागते म्हणून कोणी इंस्टाग्रामला पण रील काढली नाही आणि यूट्यूबला पण व्हिडिओ काढला नाही, त्यामुळे जात्यावरचा काही व्हिडिओ नाही आला. तर ह्या ज्वारीच्या पापड्या आहेत बघा आणि कोंड्याच्या पण करायच्यात आता.
हम्म.
आता दहा दिवसात सप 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 सगळी कामं करून पटापट पटापटा घ्यायचं,
हम्म. स्टॉक करून ठेवायचा. स्टॉक राहतच नाही, केला की लगेच संपतो, हो की नाही?
राहत नाही, संपतो लगेच.
हम्म. टाका मग ऑर्डर पटापटा. सांगा हो मॅडम.
घ्या ज्वारीच्या पापड्या, कुरडया. नंबर घ्या आपला नव्याण्णव बावीस अडुसष्ट अठ्ठ्याण्णव एकावन्नला. आणि आपल्याकडे मसाला पण भेटेल, काळा मसाला बी आणि लाल मिरची पावडर पण करून मिळेल.
हां, करा मग ऑर्डर पटापटा. ऐका आमच्या स्वातीताईंचं जरा.
हे बघा कोंड्याच्या पापड्या. तर आत्ता मी ज्वारीच्या घालून आले वर टेरेसवर. आता ह्या कोंड्याच्या अशा ह्या जिरी, लसूण आणि चटणी पावडर टाकून छान मस्तपैकी शिजवून घ्यायचं आता हे चांगलं. आणि खूप छान लागते ही कोंड्याची पापडी खायला पण.
तर झाल्या करून आमच्या ज्वारीच्या पापड्या, कोंड्याच्या पण झाल्यात बघा घालून. कसं आहे स्वातीताई, कसं वाटतंय शेक?
हा एकदम छान वाटते. आणि कोंड्याची पापडी बघताय किती मस्त झाली, छान झाली.
कसली भारी झाली, लय मस्त झाली कोंड्याची पापडी. खायला पण इतकी खमंग लागतंय ना ते पीठ.
वास बघूनच असं वाटतंय खावं चमचम.
<laughs> नाही, खरंच खूप छान झाल्यात.
छान झाले. आणि कोंड्याची पापडी खूप मागणी होती, लय म्हणत होते कोंड्याची करा करा करा. म्हटलं चला, ताईंची आहे एक पुण्याच्या ताईंची आहे, ती व्हिडिओ बघितलं की लगेच म्हणतात माझी कोंड्याची पापडी ठेवा.
हम्म. <laughs>
त्यांच्या मिस्टरांना खूप आवडती कोंड्याची पापडी आणि आवर्जून हे खातात, ज्याला खायची माहिती ती खातात. कोंड्याची म्हणजे काय असतं.
हम्म.
त्या ज्वारीच्या पण घातल्यात आपल्या आणि कोंड्याच्या पण म्हणलं चला आज घालूया.
एवढी ज्वारी आम्ही दळली होती काल. तुम्ही म्हणता ना एवढ्याशाच पापड्या, ही पाच किलो ज्वारी म्हणाल का कोण? होय स्वाती?
वाटतं जात्यावर
<laughs> आम्हाला पाच सहा तास गेले ती ज्वारी जात्यावर दळायला. <laughs>
रमत गमत.
मग काय करायचं, पाणी ताण
<laughs> हा
उशीर लागतो. पण आज चांगलं ऊन पण पडलं.
टाका मग ऑर्डर पटा पटा पटा. ज्वारीच्या पापड्या, कुरडया. आता कुरडयाचा गहू भिजतोय अजून, कुरडया पण होतील आता दोन चार दिवसांनी. पाण्यात टाकल्या आजच गहू, उद्या खारवडे करायच्यात, बाजरीचे खारवडे.
बाजरीचे. हो, बाजरीच्या खारवड्याला पण लय आहेत, लय खा.
लय मागणी आहे बाई त्याला तर ते.
आमच्या ना इथं उरुळीत मा गावात ना ते चिक काढून करतात, पण ही बाजरीचे त्यांनी खा खाऊन बघितले, एवढी ऑर्डर गेली का नाही म्हणते द्या हीच द्या.
<laughs> हा दहा किलोचे केलेले संपले आमचे.
चल.
आता उद्या परत पाच किलोचे करायच्यात. गावठी खा गावठी राहा. होय. <laughs> हे आता मिळतं का कुठं? नाही, जे जुनी लोक आहेत त्यांनाच कळतं कोंड्याची पापडी काय आहे, ज्वारीच्या पापड्या काय आहेत ते. हे का नाही सत्य?
हम्म.
म्हणता ना तुम्ही, तुम्ही काय करता इथं, मी पण असते बरं का. <laughs> आमच्याकडे व्हिडिओ काढायला कोण नाही, नाही तर म्हणता ना असं कसं.
पोरं नाही तो पोर आज सुट्टी, आज लास्ट दिवस आहे, कोणाच्या सुट्ट्या लागल्यात कोणाला नाहीत.
हा
आज दीदीला आता मग
हा आणि ऊन लय लागतं ना, त्यामुळे पोरं वरती यायला कंटाळा करतात. त्याच्यामुळं हिला मी सांगितले टोपी बिपी घालते, काहीच घालायला नको म्हणते. <laughs> कसं बघा
टोपी नाही आणली, झाला आज लवकर घातलं पटापटा, त्यामुळं पटकन करून घेतले, कारण ऊन लय म्हटलं उन्हाचं जाणार बाबा डोकं बिकं दुखायला.
आज झालं लवकर. हा साडे दहाच्या आत उरकले. खूप ऊन लागतं.
कारण
देव देव बिव देव. हा बोला,
बोला
काय म्हणणं आहे दिदूबाई? आराम केलेला आमचा बाहेर निघतोय आता, आहे ना सत्य?
हा
आता आराम केलेला बाहेर निघतोय म्हणलं.
जाऊ दे, एवढेच चार पाच महिने पुन्हा काय घरी बसूनच असतो, पुन्हा नाही कुठं जात आम्ही,
पुन्हा नाही बाई कुठे जात आम्ही.
कारण हे पोरच कुठं जाऊन देत नाही, तर कुठं जायचं कुठं.
<laughs> अहो टेरेसवर आलं तरी खाली भांडणं असतात.
आता धुमाकाळा होता ती बघून तुम्ही म्हणताल काय पोर भांडण काय एवढे समूह शंभू नाचरी भांडण करतात.
<laughs> हा हो बाई, ही बारीक आहे का तरी भांडणं करते. <laughs> कशी आहे कोंड्याची पापडी, ज्वारीची पापडी, खा बघा गॅसवर भाजून उगा आता. <laughs> चुलीवर भाजा, खमंग खमंग लागते खायला.
गॅसवर भाजायला आहे त्यांनी चुलीवर भाजून खावा,
खाल तर व्हाल बघा जात्यावरच प्युअर <laughs>
पौष्टिक.
पौष्टिक खाणं म्हणतात.
ती करोनात कसं कळत होतं किंमत म्हणजे काय असते ती.
तुम्ही म्हणता ना अशी का घालते ही स्वातीताई, तर ते काय आहे खाली थोडं घट्ट राहतं ना, मग ते पळीने सुटत नाही, मग त्या हाताने करायला.
हाताने घालते, हाताने
आणि पहिले सालपापडे अशाच करायचे का नाही हो?
हाताने घट्ट पीठ मळायचे आणि धोत्राचं कापड असतं का कॉटनचं, त्या कॉटनच्या कापडावर असं टाकायचे आणि असं थापायचे, त्याला पाणी मारून ती थालपीठ कसं करतो आपण तसं.
फडक्यावर थापायचे आणि ते हा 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 हम्म टाकायचे. सालपापड्या म्हणायचे त्याला का नाही?
नाही, ज्वारीच्या पापड्या म्हणायच्या, भातोड्या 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 म्हणायच्या, भातोड्या म्हणायच्या.
होय तर ज्वारीच्या सालपापड्या, भातोड्या भातोड्या, हा असं काहीतरी म्हणत होते. उठा की मग आता कवर शेकायचंय.
झाले.
<laughs> किती ऊन लागतंय बिचारीला, ऊनच लागना काय की.
तांदळाच्या पण तसेच करतात हा.
हा तांदळाचं पण.
गावाकडे तसेच काय करतात, शिजवून घेतात घट्ट, चिरगोटावर पाणी लावतात, थापतात आणि ती पण पापडी हरवर भाजायला एक नंबर लागते.
हम्म चलो फिर, चला मग टाका ऑर्डर पटा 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 पटा.
चला आता
जरा कसं दिसतंय हो का, कसं आहे ऊन. <laughs> चला बघलं घेऊन खाली.
माझं बघूलाय, मी काय बी करील, घेऊन जाईल नाही तर कुठे बी घेऊन जाईल.
घे बाई घे, आपलं बघलंय.
चला.
ओके बाय सगळ्यांना, बाय बाय स्वातीताई, बाय करा, बाय करा. गरम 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 उन्हाच्या खूप खूप शुभेच्छा.
या भेटायला मला, या भेटायला. बिघडली बाई, बिघडली.